मागच्या काळात दहा वर्ष मोदी साहेबांनी केलं आणि मित्रांनो हे राजकीय व्यासपीठ नाही पण तुम्ही ज्या समितीच्या अध्यक्षा कारण बऱ्याच वेळेला काय होत की आम्ही अध्यक्ष होतो काही लोक विरोध करता काही लोक निगेटिव्ह बोलता आम्ही उत्तर देत नाही त्याच कारण आम्हाला माहिती नसते त्या गोष्टीची आणि आम्ही त्या करतो ठीक आहे मला माहिती नाही त्यांनी केलं मग मी हो म्हटलं तर मला वाटतं काही गोष्टी तुम्ही अध्यक्ष आहात समितीच्या आता आपल्याला काही गोष्टी समाजात सांगावं पण लागणार म्हणजे जसं पंतप्रधान मोदी साहेब मागच्या साठ पासष्ट वर्षाच्या योजना मागच्या दहा वर्षाच्या योजनेचं मूल्यमापन तुम्ही केलं का फरक पडला कारण मागच्या साठ पासठ वर्षांमध्ये सर्वसामान्य जनतेतला पंतप्रधान कधी झाला नाही हा हिस्ट्री बघा तुम्ही पण सर्वसामान्य जनतेतला पंतप्रधान झाला आणि अंतोदय म्हणजे मी शेवटच्या घटकाची त्यांना जाणीव झाली म्हणून मागच्या दहा वर्षात त्यांनी योजना आणल्या आणि आता सुद्धा मुख्यमंत्री साहेब असतील दोघी उपमुख्यमंत्री साहेब असतील सर्व मंत्री महोदय असतील आज ही लाडकी योजनेच्या माध्यमातून जी योजना आणली ज्या लाभार्थी महिला आहे की त्यांना पंधराशे रुपये मदत होते पण याचा काही गोष्टीला जसं की निगेटिव्ह काही गोष्टी विरोधात प्रचार करता पण मी मध्य प्रदेश मध्ये स्वतः प्रचाराला गेलो होतो तिथलं उदाहरण म्हणून मी शेअर करतो आपल्याशी की ज्या वेळेला मी बाजारात गेलो तर ते पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटला येत होते ना तर ते मार्केट मध्ये फिरत होते आता काही वेळेला निवडून काय करता किंवा पंधराशे खाली मजूर भेटत नाही पण मित्रांनो ही गोष्ट हे चक्र आहे फिरणार त्यांच्या खात्यात पंधराशे आले बीज़े बीज़े ते पैसे मार्केटला येत आहे मार्केटला दुकानापासून तर सोन्याच्या दुकानापर्यंत काही ना काही परचेस करते म्हणजे हा होते ह्याच्यात जे आपण बिझनेस म्हणतो ना बिझनेस ग्रोथ सुद्धा वाढली पाहिजे तर याला ते कारण पण आहे की गरीबाला मदत पण होते आणि ते मदत होत असताना मागच्या साठ पासठ वर्षाचे दारिद्र्यशे खालचे जे कुटुंब होते, जे वाड़त होते ते वाढत होते पण मागच्या दहा वर्षात ते कुटुंबाची संख्या आता कमी झाली तारिदेशाची ती वाढली कारण अशा योजना आल्या आणि ते तारेदर्शकांच्या त्यांची उंची वाढली म्हणून मला वाटतं या योजना पंधराशे रुपये या राष्ट्राच्या हिताच्या पण या जनहितासाठी योजना आहे की त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला म्हणतो ठीक आहे त्यांना मिळाले एक अर्थ म्हणतो आता मजूर भेटत नाही पण मित्रांनो पॉझिटिव्ह गोष्टीने आपल्याला मांडता आल्या पाहिजे की हे जनकल्याण योजना आहे याच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य बजेट बजेटमध्ये सुद्धा पाहिलं असेल की आपण कोणताच घटक नाही म्हणजे युवकांना सुद्धा याचा लाभ मिळणार आता दहा लाख युवकांना रोजगार देणार दहा हजार रुपये महिना मिळणार त्यांना स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून जे आपण अप्रेंडिसशिप बोलतो ना म्हणजे मी भाऊ आयटीआय ला गेलो तो सतरा वर्षाच्या मुलाला अप्रेंडिसशिपचा आता पत्र दिलं त्याला तो सतरा वर्षाचा मुलगा उद्या जर कंपनीत गेला आयटीआय झालेला तर त्याला दहा हजार रुपये पगार मिळणार आहे सतराव्या वर्षामध्ये आणि असे दहा लाख रोजगार देणार आहे आता नवीन जायला म्हणजे सुद्धा नोकऱ्या कमीत कमी एक लाख नोकऱ्या केंद्र राज्य सरकार देत आहे आपल्या जळगाव जिल्ह्यामधून कमीत कमी दहा हजार युवक हो, नोकरीसाठी आणि जळगाव शहरातले सुद्धा दोन हजार युवक त्याच्यात जाणारे तर मला वाटत्या छोट्या गोष्टी जनतेचं मनात सरकार आलं आणि त्याचे तो देण्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणून सर्व अध्यक्षांना ही विनंती राहील की आपण आता आपल्या आपल्या मंडळामध्ये तालुक्यामध्ये या पॉझिटिव्ह गोष्टीने की त्याच्याबरोबर मला काल एक पत्रकार सांगत होता की याचा तुम्हाला निवडणुकीला लाभ होईल का, का। त्याच्यासाठी पण मित्रांनो आपण वारकरी संपादयाच्या वार... आहोत महाराष्ट्र हा वारकरी संपाद परमार्थ बरोबर स्वार्थ हा आपला नारा आहे त्याच्यामुळे हे परमार्थ करतोय आपण साठी आपण हे परमार्थ करतोय पण पर त्याच्यामध्ये आपण माध्यमातून जनतेला जोडणं आणि तुम्ही जर सेवा केली तर मला वाटतं सेवेतून नक्कीच आपल्याला यश येतं लोक आशीर्वाद देतात पण जनतेपर्यंत आपण जात असताना या पॉझिटिव्ह गोष्टीने जावं लागेल आपल्याला बऱ्याच वेळेला राजकारणामध्ये उन्निस बेस होत जातीपातीचं राजपत्र हे सर्व बाजूला ठेवून जो काम करेल त्याच्या पाठीमागे उभे राहा ही भूमिका आपल्याला सांगता आली पाहिजे मतदानाच्या वेळेला जातपात न पाहता जो काम करतोय जो गरिबांबरोबर आहे जो शेतकऱ्यांबरोबर आहे या लोकांना मला वाटतं जनतेने आशीर्वाद द्यावे हा सुद्धा मेसेज आपल्याला जनतेसमोर मिळावा लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये आज जसं पंधराशे रुपये देतोय अजून जास्तीत जास्त आम्हाला जनतेसाठी काय करता येईल हा सुद्धा मेशन मला वाटतं आपल्या माध्यमातून जावा अशी आपल्या सर्व पालकमंत्री साहेबांचे पुन्हा अभिनंदन करेल की आपण पुन्हा जळगाव जिल्ह्यात काम करत असताना बऱ्याच अडचणी सुद्धा येतात पण मला वाटतं शेवट आपण अडचणीतून मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि याच्या माध्यमातून आपण सर्व तालुक्यांमध्ये कलेक्टर साहेबांनी आता नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्या आणणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आम्ही सुद्धा मानगरमधून जास्तीत जास्त संख्या आणू आम्हाला खर्च कमी आणण्यासाठी आम्हाला लोक जेवण करून येतील त्याचा खर्चही कमी होऊ शकतो गाड्यांचा खर्च कमी होऊ शकतो आम्ही जास्तीत जास्त लोक आणण्याचा आयुक्त साहेब आलेले आहेत आम्ही आमचा प्रयत्न करू पण मला वाटतं फक्त याचा रिझल्ट आपल्याला आला पाहिजे कारण ही योजना एवढी आली आणि मी मध्य प्रदेशचा साक्षीदार या गोष्टीचा भाऊ की लोकांनी त्याचा रिझल्ट दिलेला आहे आणि आमच्या भगिनीनी शंभर टक्के त्यांना जे काही झालेलं असेल म्हणजे जे त्यांचा लाभ मिळाला लाभ आधी त्याचं यश आपल्या लोकांना मिळालेलं धन्यवाद